नमस्कार. छत्रपती शिवरायांची तथा शिवकालीन इतिहास असलेल्या मालवणचा नारळी पौर्णिमा उत्सव आस्था आणि चैतन्याने संपन्न झाला. मालवणवासी मच्छीमार बांधव आणि मालवणच्या व्यापारी बांधवांचा या सोहळ्यात उत्साहाचा सहभाग होता. किल्ले सिंधुदुर्गवरून दर्याला तथा सागराला मानाचे श्रीफळ अर्पण करून या उत्सवाची सुरुवात झाली. त्यानंतर स्थानिक नागरिक, व्यापारी आणि मच्छीमार बांधवांनी मालवणच्या व्यापार, उद्योग आणि मासेमारीची भरभराट व्हावी असं समुद्राच्या चरणी साकडं घातलं. सकाळीच किल्ले सिंधुदुर्गवर सर्व देवदेवतांची विधिवत पूजा झाली. त्यानंतर संध्याकाळी किल्ल्यावरून सागराला मानाचे श्रीफळ अर्पण करण्यात आले आणि त्याचवेळी तोफांची सलामीही देण्यात आली. बाजारपेठेतील श्री हनुमान मंदिर इथनं व्यापारी बांधव बंदर धक्क्यावर दाखल झाले. व्यापारी संघाच्या विशेष श्रीफळाचे आमदार निलेश राणे आणि मालवण व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. किल्ले सिंधुदुर्ग इथे श्रीफळ अर्पण झाल्यानंतर श्री नेरुरकर यांनी व्यापारी बांधवांच्या वतीने सागराला श्रीफळ अर्पण करून व्यापार उद्योगाच्या भरभराटीसाठी गाऱ्हाणं घातलं. यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, ज्येष्ठ नेते अशोक सावंत, माजी नगरसेवक दीपक पाटकर, संजय आंग्रे यांच्यासह विविध राजकीय मंडळी, मालवण पोलीस निरीक्षक मारुती जगताप, पर्यटन व्यावसायिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार वैभव नाईक यांनीही या पदाधिकाऱ्यांसह सोहळ्याला उपस्थिती लावली आणि सागराला श्रीफळ अर्पण केलं. विविध राजकीय पक्ष, सांस्कृतिक मंडळ यांच्या विधिवत स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याला उत्तम प्रतिसाद देखील मिळाला. महिलांनीही या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी सर्व कार्यक्रम सुरळीत राखण्यासाठी प्रशासन तैनात होते.